नमस्कार, Aranya's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोल्हापूर पद्धतीने वजडी व रक्ती. इथे मी वजडी गरम पाण्याने स्वच्छ दोन वेळा धुतलेली आहे, मीठ आणि हळद टाकून. इथे मी रक्ती घेतलेली आहे. एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, हळद पावडर, लाल तिखट आणि मीठ. इथे मी पावट्याचे पावट्याच्या बिया सोलून यामध्ये टाकणार आहे. वजडी ही लवकर शिजत नाही, त्यामुळे वजडी मी कुकरमध्ये शिजवणार आहे. त्यामध्ये इथं अर्ध अर्धी पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा टाकणार आहे थोडासाच, कारण नंतर आपण फोडणीसाठी वे वेगळी वेगळा कांदा घालणार आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे मी कांदा टाकणार आहे थोडासा, हलका असं कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे कुकरमध्ये. त्यानंतर इथं मी अर्धा अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकणार आहे, थोडीशी कोथिंबीर आणि धुवून घेतलेली वजडी यामध्ये मी टाकणार आहे. वजडी ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये लवकर शिजली जात नाही, त्यामुळे मी हिला कुकरमध्ये सात ते आठ शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, शिजण्यासाठी मी कुकरला लावलेले आहे. हे बघा, इथं आपोआपच पाणी सुटायला लागलेलं आहे. त्यानंतर इथे मी पावट्याच्या बिया टाकणार आहे. वजडी व पावट्याच्या बिया शिजण्यासाठी इथं मी पाच ते सहा शिट्ट्या देऊन घेणार आहे. तिथे शिट्टा होईपर्यंत इथे मी रक्तीला एक चमचा लाल तिखट घालून बारीक असं एकदम बारीक असं करून घेणार आहे, हाताने हातानं कुस्करून. हे बघू शकताय तुम्ही, हे असं मी बारीक करून घेणार आहे. इथे बघू शकताय आपण, मी सर्व मिश्रण एकदम बारीक करून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये घालताना हे मिश्रण त्यामध्ये मी घालणार आहे.
हे बघू शकता आपण पाच शिट्ट्या झाल्यानंतर आळण्याशी आळण्याशी इथे मी पाच शिट्ट्या झाल्यानंतर आळण्याशी वजडी शिजवून घेतलेली आहे. आता मी फोडणी करणार आहे. इथे मी कढई गरम करून घेणार आहे. कढई गरम झाल्यानंतर एक चमचा तेल यामध्ये मी घालणार आहे. एक चमचा तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी यामध्ये मी कांदा टाकणार आहे. कांदा आता मऊ लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे. असं मगाशी आपण थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं मी मिठाचा थोडा कमी वापर करणार आहे. एकदम थोडंसं मीठ यामध्ये मी घालणार आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, आले आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत येथे मी परतवून घेणार आहे. कांदा लालसर व सोनेरी रंगा रंग रंग कांदा लालसर व सोनेरी रंगा कांदा लालसर व सोनेरी रंगा परतून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद, तेलामध्ये दोन ते तीन चमचे तिखट, एक चमचा गरम मसाला, कोथिंबीर घालणार आहे. त्याच्यानंतर यामध्ये मी वजडी घालणार आहे. शिजवून घेतलेली वजडी यामध्ये मी घालणार आहे. बघू शकता आपण वजडी अशी फ्राय होईपर्यंत परतवणार आहे. वजडी व पावटा यामध्ये मी घातलेला आहे. किती छान कलर वजडीला आलेला आहे. हे आपण थोडा पाच मिनिटं असं परतवून घेणार आहे. हे बघू शकताय वजडी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. त्यानंतर इथे मी बारीक करून घेतलेली रक्ती घालणार आहे यामध्ये. बारीक गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं यांना मी हलवून घेणार आहे, थोडं थोडं पाणी घालून.
इथे मी गरम पाणी घालणार आहे थोडे थोडे आणि रक्ती आणि वजडीला छान असं शिजवून घेणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, रक्ती आणि वजडी एकत्र केलेली आहे. ह्याला दहा ते पंधरा मिनिटं मी असं शिजवून घेणार आहे, जेणेकरून हे खाली डसू नये यासाठी मी हलवत राहणार आहे. इथे बघू शकताय रटरट अशी रक्ती आणि वजडी शिजत आहे. यामध्ये मी कोथिंबीर घालून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनिटं अशीच हिला शिजवून घेणार आहे. बघू शकता आपण रक्ती व वजडी एकत्र मिक्स झालेले आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण बघू शकता झणझणीत अशी दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण बघू शकता झणझणीत अशी रक्ती व वजडी कोल्हापूर पद्धतीनं तयार झालेली आहे. अशा पद्धतीने झणझणीत अशी साधी व सोपी पद्धतीने कोल्हापुरी रक्ती व वजडी तयार झालेली आहे.